पंढरपूर शहरातील काही अंतरावर असलेल्या करकंब या गावी भाजपचे आणि महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आज सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी त्यांनी ईडी आणि कारखान्यावरून स्पष्टीकरण देत असताना कारखान्याचे पैसे भरायचे का नाही असा सवाल करत अप्रत्यक्ष त्यांनी विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांना टोला लगावला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
शंभर कोटी रुपयापेक्षा अधिकचा भ्रष्टाचारानं पैसा जमा केला असेल, जर कुणी वाम मार्गाने शंभर कोटीपेक्षा अधिकचा घोटाळा केला असेल एखाद्या बँकेत, एखाद्या संस्थेत, एखाद्या कारखान्यात, तर ती केस जाती ईडीकडं आणि ईडी त्याची चौकशी करतं, अटक करतं, त्याची इस्टेट जप्त करतं आणि सरकार जमा करून टाकतं. सर्वसामान्य लोकांचा घेतलेला पैसा सरकारनं ताब्यात घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे? ताब्यात घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे? घेतला पाहिजे ना. पोटशूळ उठलाय, पोटशूळ सगळ्याच्या पोटात की आता पुढं कसं होणार, पुढं कसं होणार. म्हणून मित्रांनो, वेळ थोडा आहे, तर बोलायला असेल तर एक तास नाही दीड तास सुद्धा मी तुम्हाला सांगू शकतो की मोदीजींनी काय केलंय. आणि सगळ्यात शेवटचं मी तुम्हाला विनंती करणार आहे, बाळासाहेब दोन मिनिटं बाळा, शेवटची विनंती करणार आहे, रस्ते, पाणी, गटारी सगळं होत राहील. तुम्ही मी जिवंत आहे तोपर्यंत सगळे प्रश्न राहणार आहे. मी तुम्हाला एक विनंती करणार, दोन वर्षांपूर्वी आपल्या देशामध्ये संकट आलं होतं. कुठलं आलं होतं? आलं होतं संकट कोविडचं. किती माणसं गेली? घरची माणसं गेली का नाही गेली? तुम्ही स्वतःच्या अंतःकरणाला विचारा, जर मोदीजींनी लस आणली नसती तर आम्ही मत मागायला उभारलो असतो का? तुम्ही मत द्यायला आला असता का? काय अवस्था झाली असती देशाची? एकशे चाळीस कोटीतली किती माणसं मृत्युमुखी पडली असती, किती कुटुंब उद्ध्वस्त झाली असती. आहे ना विषय? तुमचे माझे प्राण मोदींनी वाचवलेले आहेत. रस्ता, पाणी, गटारी होत राहतील, पण ज्या माणसानं तुमचा माझा प्राण वाचवलाय त्या माणसाला मत मागण्याकरता आम्ही सगळे या ठिकाणी आलोय. ही निवडणूक देशाची आहे, तिथं कोण उमेदवार आहे त्यापेक्षा मोदींना प्राईम मिनिस्टर करायचंय आणि ज्यानं तुम्हाला मला जीवनदान दिलं अशा मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्याकरता आपण कमळापूरचं बटन दाबून उद्याच्या सात तारखेला मतदान करावं अशी विनंती करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.